हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बाजरीच्या पिठापासून खमंग खुसखुशीत थालीपीठची रेसिपी बघणार आहोत. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हा नाश्ता खूप आवडेल. तर बरेचदा असं होतं की बाजरीची भाकरी कोणी खात नाही, लहान मुलांना तर अजिबात आवडत नाही. तर असे वेगवेगळे पदार्थ आपण करून दिले तर ते आवडीने खातात. तर आता झालेले आहे दुपार आणि घरातले सर्व कामं आवरलेले आहेत. तर आता मी रोज दुपारी सर्व कामं झाले की रेसिपी शूट करत असते, व्हिडिओ बनवते आणि मग अपलोड करत असते. तर आठवड्यातून सहा दिवस आपण सहा रेसिपी अपलोड करतो. कसं आहे ना यूट्यूबचं, रोजच्या रोज जर आपण व्हिडिओ शेअर केला, अपलोड केला तर आपला लवकर वॉच टाईम कंप्लीट होतो. त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढे जास्तीत जास्त व्हिडिओ टाकायचे. तर यूट्यूबमध्ये कसं आहे ना, कोणताही क्रिएटर असू देत, कोणतंही मग ते रेसिपीचा असू दे, ब्लॉगिंग असू दे, काही कोणताही क्रिएटर असेल ना, त्याला प्रत्येक वेळेस असं व्हिडिओ टाकावं लागतात, खूप मेहनत करावी लागते, त्यावेळेस सक्सेस मिळतं. मी सुद्धा खूप मेहनत करते, रोजच्या रोज रेसिपी मी बनवते आणि अपलोड करते. तर प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणखीन कोणत्या नवनवीन रेसिपी पाहायला आवडतील ते सुद्धा सांगा. तर चला आता आपण रेसिपी पाहूयात. तर सगळ्यात अगोदर आपण एक वाटी ज्वारीचं पीठ घेतले. आता याच्यामध्ये आपण दोन चमचे गव्हाचं पीठ आणि दोन चमचे बेसन पीठ टाकून घेतले. बेसन पीठाऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ घेऊ शकता. गव्हाच्या आणि बेसन पिठाच्या ऐवजी कोणतंही एक पीठ टाकलं तरी चालेल. आपण इथे दोन पीठं टाकलेली आहेत. आता इथे मी तीन हिरव्या मिरच्या आणि दोन चार लसूण पाकळ्या असं जाडसर ठेचा करून घेतलेला तो टाकला आहे. मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो टाकून घेऊया आणि कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घेतलेली टाकायची. पाव चमचा जिरे टाकून घेऊयात, पाव चमचा धना पावडर टाकून घेऊयात, थोडीशी हळद टाकायची आणि मसाले तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये टाकू शकता. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार मिरचीचे प्रमाण, मसाले कमी जास्त करू शकतात. आता इथे पाव चमचा ओवा घेतला आहे, तो हातावरती असा क्रश करून टाकायचा, म्हणजे याचा स्वाद खूप छान लागतो. आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, कारण मी मिरची आणि लसूण कुटताना त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं. आता हे सर्व अगोदर हातानेच मिक्स करून घेऊयात आणि नंतर लागेल तसं पाणी टाकून आपण हे पीठ भिजवून घेऊयात. तर कांद्यामध्ये मॉइश्चर असतं आणि मिरची आणि लसूण ठेचून घेतलं आहे त्यामध्ये सुद्धा थोडंसं मॉइश्चर आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून थोडं थोडं हे पीठ मळून घ्यायचे. तर सैलसर असं हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचे, घट्ट अजिबात ठेवायचं नाही, सैलसर असं भिजवायचे. आपण जशी बाजरीची भाकरी करतो ना, तसं पीठ मळतो की नाही भाकरी करण्यासाठी, त्यापेक्षा थोडं आणखीन सैलसर करायचे. त्यामुळे काय होईल की आपल्याला हे व्यवस्थित थापून घेता येईल. तर आपण इथे बाजरीच्या पिठापासून थालीपीठ बनवतो आहे. तर थालीपीठ आपण डायरेक्टली तव्यामध्येच थापून घेणार आहोत.
तर आता इथे पाहू शकतात अशा पद्धतीने हे मी ओलसर पीठ मळून घेतले. आता आणखीन याला थोडंसं आपण पाण्याचा हात लावून लावून ओलं करूया, जेणेकरून आपण तव्यामध्ये हे आपल्याला सहज थापता येईल. तुम्ही काय करा, तुम्हाला जर डायरेक्टली तव्यामध्ये येत नसेल ना, पोळपाट घ्यायचा, त्यावरती स्वच्छ रुमाल ओला करून टाकायचा आणि त्यावरती हे थालीपीठ थापून घ्यायचं. तवा गरम झालेला आहे. आता आपण इथं तेल लावून घेऊया तव्याला आणि हे थालीपीठाचा थालीपीठ थापण्यासाठी पिठाचा एक गोळा घेतला आहे मिडियम आकाराचा. आपण इथे लहान मुलांसाठी हे थालीपीठ बनवतो, त्यामुळे मी खूप मोठे नाही, लहान लहानच बनवून घेते. तर हे पहा, पीठ ओलसर केलं की सहज ते थापता येतं आणि तवा गरम नाही आहे त्यामुळे हे पटकन आपल्याला थापून घ्यायचे. तर गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि पटकन बोटांच्या मदतीने हे व्यवस्थित असं थालीपीठ थापून घ्यायचे. तर आपण इथे थालीपीठ थापून घेतले. आता इथे चमच्याने मी दोन तीन होल करून घेते. तुम्हाला असं जमत नसेल ना तर तुम्ही पोळपाटावर हे थालीपीठ थापून घ्या, त्याला होल करा आणि मग अलगद हाताने उचलून रुमाल हळूच त्या तव्यामध्ये सोडून घ्यायचा आणि अलगद काढायचा, म्हणजे व्यवस्थित हे थालीपीठ निघलं जातं. तर याच्या अगोदर बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी आपण शेअर केलेत थालीपीठच्या, त्यामध्ये दाखवलेलं आहे रुमालावरती थापून कसं टाकायचं, कसं रुमाल बाजूला काढायचा. आणि थालीपीठ थापून घेतले की त्याला होल करायचे आणि वरून थोडेसे पांढरे तीळ टाकून घ्यायचे, म्हणजे ओलसर आहे तोपर्यंत तीळ चांगले चिकटले जातात. आता थोड्या वेळासाठी आपण खालची साईड चांगली भाजून घेतली आहे, वरची साईड सुकली की तेल लावून घ्यायचं आणि हे थालीपीठ पलटी करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकतात किती छान याला रंग आलाय, मस्त सुरेख असं थालीपीठ बनलेलं आहे. साईडने थोडंसं तेल सोडूया, म्हणजे खमंग खुसखुशीत असं थालीपीठ आतपर्यंत चांगलं भाजलं जाईल. तर थालीपीठ भाजताना मीडियम गॅसवरती भाजायचं, म्हणजे ते अजिबात कच्चं राहत नाही आणि आतपर्यंत चांगलं भाजलं जातं. तर इथे पाहू शकतात मस्त हे आपण थालीपीठ भाजून घेतले. तर हे करपलेलं वगैरे नाही आहे बरं का, छान याला सोनेरी रंग आलेला आहे. पहा, मोबाईलमध्ये तसं दिसत असेल पण मस्त हे खरपूस असं भाजून घेतले आणि मस्त रंग आला आहे. तर पहिलं आपण इथे थालीपीठ बनवून घेतले, तर सेम तशाच पद्धतीने मी दुसरंसुद्धा थालीपीठ बनवून घेते. तर पीठ ओलसर करायचं, तर अगोदरचा जो पिठाचा गोळा मी करून घेतला होता ना ओलसर पाण्याचा हात लावून, त्यापेक्षा हे मी आणखीनच थोडंसं ओलसर केले, जेणेकरून पटकन हे इझी थापता येईल थालीपीठ. तर पीठ ओलसर असलं की पटपट पसरवता येतं. तर थोडं थोडं हाताला पाणी लावून हे थालीपीठ थापून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित थापता येतं. वरून तेल टाकूया आणि याला होलसुद्धा करून घेतलेले आहेत. साईडने थोडंसं तेल सोडायचं आणि जे आपण होल करून घेतलेत ना त्यामध्ये सुद्धा तेल सोडायचं, म्हणजे थालीपीठ ना सर्व बाजूने चांगलं भाजलं जातं. आणि भाजण्याची घाई करायची नाही, मिडियम गॅसवरच भाजायचे, म्हणजे ते चांगले भाजले जातात आणि खाण्यासाठी टेस्टी लागतात. तर आता पलटी करून घेतलेलं आहे आणि दुसरी साईडसुद्धा आपण मिडियम गॅसवरती चांगली खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात.
तर हे पहा, मस्त असं दोन्ही साईडने हे थालीपीठ आपण भाजून घेतले. दह्यासोबत अप्रतिम लागतं किंवा तुम्ही सॉससोबतसुद्धा मुलांना देऊ शकता. दोन्ही साईडने एकदम खरपूस असा रंग आला आहे, दिसतोय ना एकदम भन्नाट थालीपीठ. तर इथे मी तुम्हाला दोन थालीपीठ बनवून दाखवलेले आहेत. बनवायला काहीही जास्त साहित्य लागत नाही, घरात असणाऱ्या साहित्यात होतात. तर हे पहा, सर्व थालीपीठ मी सेम अशाच पद्धतीने बनवून घेतलेले आहेत. तुम्ही मिडियम आकाराचे बनवले तरीसुद्धा चालेल. इथे मी लहान मुलांसाठी हे थालीपीठ छोटे छोटे बनवून घेतलेले आहेत. तर किती छान हे थालीपीठ बनलेले आहेत. तुम्ही यामध्ये आणखीन भरपूर भाज्या टाकू शकता, जसं की गाजर, बीट, कांद्याची पात, भरपूर वेगवेगळ्या भाज्या टाकून हे बनवू शकतात, म्हणजे ते आणखीनच हेल्दी रेसिपी होईल. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की सांगा. आणि लहान मुलांसाठी अशी वेगवेगळे पदार्थ करून दिले की त्यांच्या पोटात भाजीपालासुद्धा जातो आणि तर भाकरी वगैरे खात नाहीत तर असे पदार्थसुद्धा ते खातात. तर याच्या अगोदर आपण मिश्रपिठांचे थालीपीठ बनवलेत, बरेच वेगवेगळे थालीपीठच्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत, तुम्ही ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. आणि नाश्त्याचे तर भरपूर वेगवेगळ्या रेसिपी आपण अपलोड केलेत. तुम्ही आणखीनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि हे अगदी फ्री आहे. तर याच्या अगोदरसुद्धा आपण बाजरीच्या पिठाचे खमंग खुसखुशीत धिरडे बनवलेले आहेत, त्याचीसुद्धा रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तुम्ही ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. तर कशी वाटली तुम्हाला ही बाजरीच्या पिठाची खमंग खुसखुशीत थालीपीठची रेसिपी कमेंटमध्ये सांगा. तुमच्या छान छान कमेंट आमच्यासोबत शेअर करा, म्हणजे आम्हाला आणखीन छान छान रेसिपी बनवायला उत्साह येतो, छान वाटतं. तर आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. Bye bye.